नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आपण धुळे येथील आदिवासी प्रकल्प ह्या कार्यालयामध्ये आलो. या ठिकाणी पूर्ण महिला, आदिवासी मुली या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच मुलं देखील मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. गेल्या अनेक दिवसापासून त्यांनी आंदोलन हे सुरू केलंय. आपण विचारूया काय विषय काय. अ, दीदी, काय सांगणार तुम्ही, किती दिवसापासून आंदोलन करताय? बोलू जरा. किती दिवसापासून तुमचं आंदोलन चालू?
सर, आम्ही इथं दोन तीन महिने झाले आम्ही इथं येतोय येतोय ते सांगता आम्हाला की परवा पडणार, तेव्हा पडणार सांगता आणि आम्ही इथं आलं की ते सांगता अजून परत दुसरी डेट देता आम्हाला. जोपर्यंत आम्ही इथं आधी पण आम्ही त्यांना आश्वासन म्हणजे ते आम्हाला फक्त आश्वासन देतात की या दिवसात पैसे पडणार, त्या दिवसात पैसे पडणार. ते फक्त आम्हाला सांगतात की या दिवशी पडणार, त्या दिवशी पडणार असं. आणि ज्या दिवशी आम्ही इथं येतो त्या दिवशी परत ते आम्हाला दुसरी डेट देतात की तुम्ही आज नाही आले, म्हणजे टेक्निकल इश्यू टेक्निकल इश्यू सांगतात सर आम्हाला. दरवेळेस आम्ही इथं येतो की टेक्निकल इश्यू. आम्ही त्यांना सांगितलं की खायचं प्यायचं आम्हाला इथं सोय करून द्या. ते काय बोलत होते आम्हाला की टेक्निकल इश्यू आहे बॉस सांगत होते. आम्ही इथं खायचं प्यायचं म्हणजे आम्हाला बाहेर म्हणजे टायमावर आम्हाला पैसे भेटत नाही, तर आम्ही अभ्यास कसं करू बुवा असं म्हणजे.
तर काय सांगणार, किती मुली आहेत या ठिकाणी? पूर्ण किती किती मुलींचा अ, या ठिकाणी प्रश्न आहे? किती मुलींचा प्रश्न आहे? काय सांगणार बेटा?
सगळ्या मुलींचा प्रश्न.
किती किती असतील, किती विद्यार्थी आहेत?
सगळे.
या ठिकाणी काही मुलं देखील आहेत, त्यांना देखील प्रश्न. सर, अ, अ, दादू, काय सांगणार, किती अ, विद्यार्थ्यांचा या ठिकाणी प्रश्न आहे आणि काय आज या ठिकाणी जे राज्यमंत्री त्यांनी देखील भेट दिली, काय सांगणार?
प्रश्न तर बाराशे पेक्षा जास्त मुलांचा आहे, पण आम्ही किती निवेदन दिले, एकदा आता चार पाचदा निवेदन देऊन एकदा प्रकल्प अधिकाऱ्यांनी आम्हाला निवेदन दिले होते, पण अजूनही त्याच्यावर काही कार्य कार्यवाही झालेली नाहीये. आणि हा मोर्चा आम्ही एक महिना अगोदरही काढला होता, त्यापासून आजपर्यंत एक महिना झाला असूनही त्याच्यावर काही कार्यवाही झालेली नाहीये. आणि दरवर्षी हेच सांगण्यात येतं आणि तारीखवर तारीख देत ते म्हणतात ना, ते पिक्चर मध्ये एक डायलॉग आहे, तारीख पे तारीख देते हो लेकिन सुनवाई कोई नहीं करता. तशी गोष्ट आली.
नाही, या ठिकाणी जे प्रकल्प अधिकारी असतील त्यांनी आपली सुनावणी केली नाही का? काय सांग काय सांगणार, त्यांनी आपली सुनावणी केली नाही का?
नाही.
इथले जे प्रकल्प अधिकारी आहेत, नाही केली का?
हो. नाही केली, नाही केली.
का नाही? काय कारण काय?
ते फक्त सांगतात की आता होऊन जाणार, होऊन जाणार, पण होत नाही.
तुम्ही बघू शकता या ठिकाणी हे विद्यार्थी आहे, त्यांना त्यांचा असा प्रश्न आहे की आमचा लवकरात लवकर या हा प्रश्न इथल्या अ, प्रकल्प अधिकाऱ्यांनी सोडावा. राज्यमंत्री देखील अशोक अ, साहेब या ठिकाणी येऊन गेले, देखील त्यांचा प्रश्न सुटेल किंवा नाही दिसेल हा देखील अ, संशयास्पद आहे. आणि लवकरात लवकर ह्या मुलांची जे स- गैरसोय होते ते शासनाने या ह्या संबंधित प्रकल्प अधिकारी असतील त्यांनी हा प्रश्न लवकरात लवकर सोडावा अशी देखील यावेळेस या विद्यार्थ्यांची मागणी आहे. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी सर, जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.